तब्बल एकशे सत्याहत्तर दिवसांनी मुंबईतील चारकोपच्या राजाचे विसर्जन. कोर्टाच्या कचाट्यात अडकलेल्या बाप्पा आज मार्गस्थ. गणेशोत्सव आणि मुंबईकरांचे आणि महाराष्ट्रातील गणेश भक्तांचे वेगळेच नाते आहे. यामुळे दरवर्षी गणेशोत्सवासाठी भाविकांची मोठी गर्दी, उत्साह आणि झगमगाट मुंबईत पाहायला मिळतो. मुंबईतील गणेश मूर्ती हे अवघ्या महाराष्ट्राचं, देशभरातील गणेश भक्तांचं आकर्षण असतं. कारण उंचच उंच आणि भल्या मोठ्या आकाराच्या गणेश मूर्ती सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात. मुंबईत लालबागचा राजा असेल किंवा अनेक गणेश मंडळं असतील, येथील विसर्जन मिरवणुका म्हणजे पर्वणीच असते. मात्र गेल्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेशमूर्ती विसर्जनाला बंदी असल्याने गेल्या एकशे सत्याहत्तर दिवसांपासून विसर्जनाच्या प्रतीक्षेत असलेल्या चारकोपच्या राजाचे आज विसर्जन होते आहे. अखेर न्यायालयाकडून मंडळाला बाप्पाच्या समुद्रातील विसर्जनासाठी परवानगी मिळाल्याने भक्तांमध्ये उत्साह आहे. त्याच पार्श्वभूमीवर धानुकर वाडी येथील तलावात चारकोपच्या राजाचं विसर्जन होणार आहे. पी ओ पी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींच्या नैसर्गिक स्थळांवर विसर्जनास मज्जाव करण्यात आल्याने माघी गणेशोत्सवातील दहा दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनाचे काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. मात्र चारकोपचा राजा मंडळाचा अपवाद वगळता अन्य मंडळांनी मंगळवारी कृत्रिम तलावात मूर्तींचं विसर्जन केलं. चारकोपच्या राजाचं विसर्जन करण्यात न आल्याने तेव्हापासून येथील गणपती बाप्पा विसर्जनाच्या प्रतीक्षेत होते. यावर्षीचे गणपती विसर्जन आम्ही तूर्त स्थगित केलेलं असून पुढील निर्णय होईपर्यंत आमच्या राजाचे व्यवस्थित जतन करू, असे रा चारकोपचा राजा मंडळाचे मानद अध्यक्ष निखिल गुढेकर यांनी सोशल मीडियावरून जाहीर केले. तसेच गणेशमूर्ती मंडपातच ठेवण्याचा निर्णय या मंडळाने घेतला होता. मात्र गणेशोत्सवाच्या महिन्यातच मंडळाने विसर्जन करण्याचा निर्णय घेतल्याने बाप्पा आजच विसर्जनासाठी मार्गस्थ झालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.